सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी स्तोत्रसंहिता 103वा अध्याय आणि आपण 12वं वचन या ठिकाणी वाचूया. पश्चिमेपासून पूर्व जितके दूर आहे तितके त्याने आमचे अपराध आमच्यापासून दूर केले आहेत. वाचलेलं वचन देवबाप आशीर्वादित करो. आजचं वचन आपल्या सर्वांना सांगत आहे की पश्चिमेपासून पूर्व दूर आहे, त्याचा आपल्याला अंत लागत नाही. तसं परमेश्वर म्हणत आहे की जे देवाचे लोक आहेत, जे देवावरती विश्वास ठेवणारे लोक आहेत, परमेश्वर त्यांचे सर्व अपराध, त्यांचा सर्व गुन्हा त्यांच्यापासून दूर करत आहे, लांब करत आहे आणि त्यांना क्षमा करत आहे. आणि म्हणून जर देव आम्हाला क्षमा करतो आणि देव आमच्यावरती प्रेम करतो आणि आमचे सर्व अपराध आमच्यापासून दूर नेतो, तसं आम्ही देवाच्या जवळ जाऊया, देवावर विश्वास ठेवूया आणि देवाचं सदा सर्व काळ आपण गौरव करूया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांच्यावरती प्रभू तुझा आशीर्वाद पाठव, त्यांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांची प्रगती उन्नती कर आणि त्यांच्या घराचं तारण कर, त्यांच्या घरामध्ये मोठा चिन्ह चमत्कार कर, कारण त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे. देवबाप्पा, त्यांनी तुझ्याकडं आशा लावलेली आहे, तू त्यांची आशा पूर्ण कर. स्वर्गातून तू त्यांना उत्तर दे, त्यांच्या जीवनामध्ये मोठा चिन्ह चमत्कार कर आणि प्रभू त्यांच्याकडून तुझं गौरव तो अधिक करून घे. त्यांच्या जीवनामध्ये मोठी साक्ष घडव आणि तो घडवणार त्याबद्दल आम्ही तुझे उपकार आणि आभार मानतो. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन. स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज देवाचं वचन तुम्हाला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि रोज ऐकण्याच्याद्वारे आणि पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.